नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजी रात्री 11 ते मंगळवार दिनांक 25 जून 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थी वाहतूक संघटना, इंदिरा ऑटो रिक्षा संघटना व श्री छत्रपती शिवाजी रिक्षा मित्रमंडळ व इचलकरंजी यांच्या वतीने सर्व रिक्षा बंदची हाक देण्यात आली आहे. थकीत पासिंग दंड रद्द व्हावा यासाठी ही हाक देण्यात आली आहे. दररोज 50 रुपये रिक्षाला पासिंग दंड म्हणजे आमची भाकरी हिरावून घेण्याचा प्रकार आहे, अशी भावना संतप्त रिक्षा चालक मालकाने व्यक्त केली आहे. यासाठी सर्व रिक्षा चालक मालक यांनी प्रांत कार्यालय इचलकरंजी येथे जमण्याचे आवाहन अध्यक्ष मारुती फडके यांनी केले आहे. तर याचे नेतृत्व हरिभाऊ पाटील, वसंत बोडके, संभाजी भोसले, चंद्रकांत आगम, भैरू कोल्हे, आबा खांडेकर, महेश वाळवे, सतीश गोंधळी, अनवर मुल्ला करीत आहेत. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
केंद्र सरकारचा निर्णय चुकीचा आहे. त्यामुळे मंगळवारी आम्ही पूर्ण दिवसभर रिक्षा बंद ठेवणार आहे.
चालक मालक संघटना याच्या वतीनं जे आम्ही रोज 50 रुपये दंड आकारला आहे, याच्याबद्दल आम्ही सोमवारी रात्री 12 ते मंगळवारी संध्याकाळी 6 पतर रिक्षावाल्याने असा एक निर्णय घेतलेला आहे. तर पूर्ण रिक्षा आमच्या बंद राहतील सोमवारी रात्री 12 ते मंगळवारी 6 पतर. तरी कुठल्याही रिक्षावाल्याने वाहन आपलं रिक्षा रोडवर आणणे नाही, येताना मोर्चाला चालत येणे आहे.